नमस्कार मित्रांनो, मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण वांगे, या वांग्याच्या बागेत आहेत, म्हणजे वांग्याच्या शेतात आहेत. आपण आज वांग्याविषयी काही जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आपल्या सर्वांच्या जेवणातील ही भाजी आहे. ही रोपं वांग्याची आहेत. त्याला छान अशी फुलं आणि कळ्या लागलेल्या आहेत. तर काही ठिकाणी या फुलांसोबतच आपल्याला फळंसुद्धा लागलेली दिसत आहेत. तर ही काही ठिकाणी मोठ्या समारंभामध्ये वापरली जाणारी भाजी आहे. या फळाची, या वांग्याची वेगवेगळ्या प्रकारे भाजी आपल्याला बनवता येते. अशा प्रकारची ही फळ याला लागलेलं आपल्याला दिसतंय. याची भाजी काही ठिकाणी कापून करतात, तर काही वेळा याला भाजून, तळून त्याचं भरीत केलं जातं. तर काही ठिकाणी वांग्यात मसाला भरून म्हणलेलं भरलेलं वांगंसुद्धा बनवत असतात. अनेकदा आपण आहारात किंवा जेवणात कार्यक्रमात पाहत असतो, वांग्याचा ठेचा बनवला जातो. त्याचबरोबर वांग्याचं भरीत हे सगळ्यांच्या आवडीचं असं हे भाजी आहे. अनेकदा फोडणी देऊन सुद्धा वांग्याची भाजी बनवली जाते आणि म्हणून ही जवळजवळ सर्वांच्याच आवडीची अशी भाजी आहे.
हा.
चला आपण तात्याला भेटू, काय सांगतायत वांग्याबद्दल आणि याबद्दल ते पाहू. तात्यांकडं वांग्यासोबतच पानमळा सुद्धा आहे.
बरं का शेतकऱ्याचं? बरं शेतकऱ्याचं.
शेतकऱ्याचं बरं आहे का? म्हणजे कष्ट केले तरच पैसे आहेत. हां,
तुम्हाला फुकट कोण देऊ?
आता तुम्ही पार 70 गाठली असेल ना वयाची?
नाही.
मग
91.
91 वय झाले?
हा.
91?
हाजरीला आहे हो.
91 वयात तुम्ही एवढं काम करता म्हणले तर आम्ही तर 91ला राहतोच का नाही कुणाला माहीत. हां.
कशावर म्हणतो?
हां.
ते मॅडम म्हणल्या उभं राहा बाबा.
हं.
राहिलो. सही ती कांगता म्हणलं सही.
हं.
सही केली.
हं.
म्हणलं कशाबद्दल?
हं.
त्या म्हणल्या हे शासनाला माहिती द्यायची की कोणाला.
हं. आणि सही द्यायला तुम्ही शाळेत गेलते काय मग?
हा?
शाळा शिकलात?
चौथी शिकलो ना.
कुठं?
वाडी तर पहिली चौथीपर्यंत होती.
शीतवाडीत?
हा.
बरं, तुम्ही लहान असताना इथं शाळा होती?
हा, पहिल्यापासून शाळा.
बरं.
मग पाचवी अंतर.
मग त्याच्यामुळे रेकॉर्ड असेल मग.
हा?
रेकॉर्ड असेल ना मग, तुम्ही किती वय आहे त्याच्यामुळे कळत असेल.
आहे ना. हा, मग ते काय ते त्या सिस्टरला म्हणलं आपलं वय किती आहे बघा.
हं.
त्यांनी दाखल हजेरी, म्हणले 91. म्हणलं नसन ठेव का म्हणले बाबा, म्हणून मी म्हणतो.
91मध्ये काम करतात म्हणल्यावर काय? <laughs> 91 वयाचे बाबा काम करते, तर आपण 91ला जातोत का नाही पंचायत आहे.
ते काय सांगू.
हां, पण तुम्हाला खायला मिळालं ना चांगलं पहिलं जुनं? होय, तूप, दही, ताक, लोणी पहिलं खायला बी लय होतं ना. आता काय सगळं डेअरीला चाललंय.
दुभतो होतो आपण.
हां.
दुभतो होतो दूध.
मग दूध किती जास्त होतं ना पहिलं?
हा.
दूध, त्याच्यामुळं दही.
10-15 लिटर दूध, 10-15 लिटर दूध निघलं का तो चेअरला यायचा, चेअरला म्हणजे चेअरला कंप्लीट यायचा तिथे.
हां. तात्यांसोबत गप्पा मारत असताना तात्यांनी त्यांच्या शेतातली ही वांगी, त्याचबरोबर त्यांच्या शेतातला असलेला पानमळा याच्याबद्दल भरपूर माहिती सांगितली आणि त्यांच्या स्वतःबद्दलही ते बोलून गेले. थोडा वेळ बोललो, पण अशी जुनी माणसं, प्रेमळ माणसं भेटल्यामुळं वेळ गेल्याचं दुःख वाटलं नाही. किती किती त्यावेळी व्यायाम बी करीत असताना तुम्ही इतकं खात होते म्हणलं, दूध पित होते म्हणलं, किती
हा हा, जो 5-4 वाजता उठायचं, त्यानं दारात जोर काढायचो.
किती दूध पित असताना तेव्हा तुम्ही? किती लिटर दूध पित असाल? किती
1.5 1 1.5 1 1.5 हा, सकाळ.
रोज सकाळी?
आणि न्याऱ्याला मग एक एक दोन दोन भाकरीचं पुन्हा आणि
पुन्हा अजून खायचं, पुन्हा आहे दुपारा, पुन्हा ताक नाही तर दूध मिळालं नाही.
ताक दही नाही, तसलं नाही खात आपण.
नाही, पण ते पहिलं होतच ना लोकांना.
हा, बाकीची व्हायचं.
हे याला किडे लयची टाकली,
हा, मग ही का त्याच्यामुळं तर ती.
लयची टाकली.
हा,
ही माव्याची आहेत काही का पाकळी? पाकळी ही पाकळी नाही वाटत, ही माव्याचीच किडी दिसते.
माय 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 ह्याच्यावरली मावा.
मावाच. म्हणजे काम करते म्हणायची.
हा, मग त्याच्यासाठी मग शेतीला गडी हुशार आहे.
तजेलदार एकदम जमीन. अशी छान वांगी या झाडांना लागलेली दिसत आहेत. अनेक वर्षापासून आपल्या देशातील अनेक राज्यांमध्ये ही भाजी वापरली जाते. वेगवेगळ्या आकाराची, वेगवेगळ्या रंगाची, वेगवेगळ्या जातीची वांगी आपल्याला शेतात आणि बाजारात विक्रीसाठी आलेली पाहायला मिळत असतात. जांभळी, पांढरी, हिरवी, लांब अशी ती वांग्यांची जाती किंवा त्या रंग आपल्याला पाहायला मिळतात. वांग्याची भाजी खाल्ल्यानं आपली पचनसंस्था सुधारत असते आणि रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढत असते. म्हणून बहुधा ही अनेकांच्या आहारात आपल्याला दिसून येते. जी
बाहेरची आणायची हे मळ्याला.
कशाला टाकायची ती? आपल्या पानाच्या माळ्याला.
हा, मग ही तांबडं रान काय का मातीची बाहेरची
कधी टाकायची ती माती? किती वर्षांनी?
शिमग्याची महिन्यात.
म्हणजे समजा किती वर्ष?
आता वर्षा महिन्यात आणायचीच पडी.
हां, किती किती वर्षांनी टाकायची पण ती?
हा,
म्हणजे किती वर्ष वापरायची समजा ती, नंतर टाकायची अजून?
ते वाप्यात आता हे हिथून एवढं हा
नाही नाही, समजा आता ह्या वर्षी टाकली तर त्यात पुन्हा कधी टाकायची माती अजून?
वर्षाला.
दरवर्षी इतकी माती टाकायची?
हा,
बरं, तेच मग पानमाळा जोरात मग.
ती पलीकडे कोपरे का 12 गुंठ उद्धवकडे सहा 350 300 गाडी माती आणायची.
हम्म.
2 महिने गाडी चालायची. 6 पाले आपले 2 पाले पाटी असली ना, 35 पाट्या उचलल्या का गाडी नानोडायची.
हम्म. हम्म.
नव्वदी पार केलेले हे तात्या आज आपल्यासोबत आहेत.
करतात आजारीत म्हणले तुम्ही तर रानात काम करतात.
करावं लागतं आपा.
हां,
कुंकुम आलं.
काय नाही, सहज आलो तुमच्याकडे.
नाही नाही. कौशिक आलात म्हणून.
ठीक आहे, आत्ता झालो.
असं.
वांगी लय भारी आलेत पण.
हा.
ह्याच्या रानात आहेत का?
मळ्याचे.
मळ्याच्या रानामुळं त्याच्यामुळेच भारी आली असते.
हा हा, मग खतमत मिळतील त्या.
लय भारी. मळा कधी काढला?
5-6 महिने झालं. काय ते पिक पारच जळालंच पाणी लागून.
जास्त पाण्यामुळे होय.
हा.
याची भाजी भाकरी, चपाती, भात यांच्यासोबत आपण खात असतो. ही सगळ्यांना आवडणारी ही भाजी. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या संदर्भाने असलेले माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.